मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की काव्या ही या आपल्या पार्थला बोलते की मी तुमच्याबरोबर गाडीवर येऊ शकत नाही आहे, मी रिक्षाने जाणार. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की अहो, तुमच्या मैत्रिणीकडे मीच तुम्हाला सोडतो, तुम्ही नका जाऊ रिक्षाने, माझ्या बाईकचा स्पीड आहे तो अगदी कमी ठेवेल मी. असं पण इकडे हा पार्थ जेव्हा काव्याला बोलतो तर काव्या खूप रागाने पार्थकडे बघते आणि लगेच रागानेच निघून जाते. तर पार्थ विचार करू लागतो की मी एवढी यांच्यासाठी बाईक घेऊन निघतो तरी पण ह्या निघून गेल्या, एवढा मैत्री वाढवण्याचा प्रयत्न करतो परंतु ह्या रिस्पॉन्स का देत नाही, असं पार्थ आता आपल्या मनाशी बोलतो. जाऊ दे पार्थ, किती वेळ गेला तरी चालेल, आपले प्रयत्न जे आहे ते आपण थांबवायचे नाही. ते आज गेल्यात एकट्या, जाऊ दे एकट्या, उद्या माझ्याच सोबत गाडीवर नक्कीच येतील, असं पण पार्थ आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये तिथे रम्या येते. रम्या लगेच पार्थ बोलते की काय पार्थ, ऑफिसला चाललास का? आता इकडे पार्थ आपली बॅग घेऊन निघतो तर रम्या लगेच बोलते की मला त्या साईडला यायचं आहे, मला ड्रॉप करशील का? असं रम्या जेव्हा पार्थला बोलते त्यावेळेस आता पार्थ या रम्याकडे बघतो. पार्थ या रम्याला काही बोलत नसतो आणि लगेच तो तेथून जात असतो. तेवढ्यामध्ये रम्या ही लगेच खूप खुश होत तिकडे पार्थच्याच पाठीमागे बाहेर येते. दुसरीकडे हा जो काही जीवा आहे तो रूममध्ये बसलेला असतो. जीवाला या सर्व काही झालेल्या गोष्टी आठवत असतात, कारण जे काही घडलेलं असतं त्या घडलेल्या गोष्टीमुळे या आपल्या नंदिनीने जी काही माफी मागितलेली असते त्यामुळे जीवाला ते सर्व सत्य आठवत असतं. आणि रूममध्ये आता नंदिनी येते. नंदिनी रूममध्ये आल्यानंतर ती आरशामध्ये बघत असते तर तेवढ्यामध्ये जीवा नंदिनीकडे बघतो. त्यानंतर घरामध्ये जे काही राहिलेलं काम आहे ते ही नंदिनी करत असते. जीवा नंदिनीला बोलतो की चल मी तुला सोडवायला येतो, तुला ड्रॉप करायला येतो मी. तर आता नंदिनी तरी पण काहीच बोलत नसते. नंदिनीचं काम आवरण्याचं काम सुरूच असतं. त्यानंतर जीवा नंदिनीला I am sorry असं बोलतो. इथून पुढे मी असं काहीच वागणार नाही, तुला असं खाली बघावं लागेल असं नाही वागणार मी, असं जीवा या नंदिनीला बोलतो. त्यानंतर नंदिनी आता जीवाकडे बघायला सुद्धा तयार नसते. जीवा या नंदिनीला खूप रिक्वेस्ट करत लागतो की I am sorry, पुन्हा मी तुला प्रॉमिस करतो की तुला नाही असा त्रास होऊन देणार मी, इथून पुढे दारू पण पिणार नाही मी, असं पण जीवा या नंदिनीला बोलतो. तर नंदिनी बोलते की खरोखर नाही पिणार का तुम्ही दारू? तुमच्या लेखी नाही या शब्दाला काहीच अर्थ राहिलेला नाही. मागच्या वेळीसुद्धा तुम्ही मला हा शब्द दिला होता की यापुढे मी कधीच दारू पिऊन येणार नाही, मग का आले तुम्ही दारू पिऊन, असं नंदिनी ही जीवाला विचारते. मी सुद्धा आता हेच करणार आहे, मला सुद्धा आता ह्या गोष्टीचा खूप त्रास होत आहे. मागच्या वेळी मी काढा आणला होता आणि दारू आहे अशी मस्करी केली होती, परंतु इथून पुढे मला सर्व कळलेलं आहे, समजलेलं आहे. आता माझीच मस्करी व्हायला लागली तर का मी थांबू, मी पण दारू पिणार आहे, ठीक आहे, असं पण नंदिनी ही जीवाला बोलते. इकडे हा जो काही जीवा आहे तो ह्या नंदिनीला बोलतो की खरोखर मी चुकलो, मला माफ कर. दारूच्या नशेमध्ये मी काय काय बरळलो हे सुद्धा मला माहीत नाही आहे, त्यामुळे माफ कर मला नंदिनी.
मी असं काही बोललो नाही ना की ज्याने तू दुखली नाही, असं जेव्हा आता हा जेव्हा विचारतो तर नंदिनी बोलते की ज्यामुळे मी हर्ट होईल असं काही आहे का तुमच्या मनामध्ये, असं नंदिनी जेव्हा या जीवाला विचारते त्यावेळेस आता जीवाला खूप टेन्शन येतं. तुमच्या मनामध्ये असं काय आहे की ज्यामुळे मला खूप भीती वाटते असं तुमच्या मनाला वाटतं? तुम्हाला जे काही सांगायचं असेल तर तुम्ही स्पष्टपणे मला मला सांगून टाका, असं लपवून ठेवू नका माझ्यापासून काही, असं पण नंदिनी ही जीवाला बोलते. त्यानंतर जीवा या नंदिनीकडे बघत राहतो. अहो एवढी दारू कशाला प्यायची, तुम्हाला जर बोललेलं लक्षात राहत नाही तर मग पिऊ नका ना दारू. तुम्हाला काय स्पष्ट मला सांगून टाकायचं आहे ते तुम्ही सांगून टाका, आत्ता तर तुम्ही शुद्धीवरच आहात, काय सांगायचं आहे बोला, तुमच्या मनात काय गोष्टी आहेत त्या, असं नंदिनी ही या जीवाला बोलते. त्यानंतर इकडे जीवा या नंदिनीकडे बघतो तर इकडे नंदिनी लगेच बोलते की आपल्या लग्नाबद्दल काही सांगायचं आहे का, अजून कुणाबद्दल काही सांगायचं, असं जेव्हा आता नंदिनी या जीवाला विचारते त्यावेळेस जीवा खूप टेन्शनमध्ये येतो आणि जीवा ह्या नंदिनीकडेच बघत राहतो. जीवा बोलतो की नंदिनी तू कुठला विषय कुठे घेऊन चाललेली आहे, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुला वाईट वाटेल असं मला नाही वागायचं. त्यानंतर नंदिनी लगेच बोलते की हे बघा जीवा, मी कुठल्याच गोष्टी मनाला लावून घेत नाही, परंतु तुम्ही मला जे हरवलेलं आहे तेव्हापासून मला खूप त्रास होत आहे. माझा तर त्रास होत नाही ना तुम्हाला, मी एवढी वाईट तर नाही ना, असं ही नंदिनी आता जीवाला विचारते. तुम्ही आज माझ्यासमोर काही बोलू शकत नाही आहे, परंतु तुम्ही त्या दारूचा ग्लास जर घेतला तर तुम्ही सर्व काही बोलू शकता, नेमकं असं काय सत्य आहे, असं पण ही नंदिनी आता ह्या जीवाला विचारते. तुम्हाला जर लग्न करायचं नव्हतं माझ्याबरोबर तर का लग्न केलं तुम्ही? मला किती त्रास होतो, खूप मनस्ताप होतो, रात्र रात्र माझ्या डोळ्याला झोप लागत नाही आहे, काय करू मी, असं नंदिनी ही जीवाला बोलते आणि खूप रडत असते. त्यानंतर जीवा पुन्हा या नंदिनीला I am really very very sorry असं बोलतो. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की तुम्ही चुकलात असं तुमच्या मनाला नाही वाटत का, असं पण नंदिनी ही जीवाला बोलते. नंतर आता जीवा या नंदिनीकडे बघत राहतो. तुमचं काहीतरी चुकलेलं आहे, हे ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल ना त्यावेळेस मला सॉरी बोला तुम्ही, असं नंदिनी ही जीवाला बोलते. त्यानंतर जीवा नंदिनीकडे बघतो. आता जीवा नंदिनीला बोलतो की मला तर असं वाटतं की आपण एकदा बसून बोलूयात. त्यावेळेस इकडे आता ही नंदिनी बोलते की नाही नाही, मला नाही बसून बोलायचं तुमच्याशी, असं काय करावं लागेल की मला माझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, असं नंदिनी ही जीवाला बोलते. इकडे असं बघायला मिळतं की काव्या ही इकडे आपल्या बाईकच्या जवळ आलेली असते. तेवढ्यामध्ये काव्याच्या मैत्रिणी काव्याला भेटतात. आता ह्या मैत्रिणी काव्याला बोलतात की काय मोहिते मॅडम, आता काय देशमुख मॅडम झाले आहेत, अहो काव्या देशमुख मॅडम, हिच्या नवऱ्याचं नाव काय पार्थ देशमुख, असं ह्या मैत्रिणी एकमेकींशी बोलत असतात. तर काव्या ही त्यांच्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे ह्या मुली असतात त्या बोलतात की अगं तुझं लग्न झालेलं आहे, एकदा नाव तरी घे ना. त्यावेळेस इकडे काव्या त्यांना बोलते की तुम्हाला काही वेड वगैरे लागलं की काय? त्यावेळेस या मैत्रिणी बोलतात की लग्न झाल्यानंतर उखाणा घ्यावाच लागतो. तर आता काव्या खूप टेन्शनमध्ये येते. ह्या मैत्रिणी ज्या असतात त्या काव्याला उखाणा कसा घ्यायचा ते सांगत असतात. आता काव्या खूप चिडते. त्यानंतर ह्या मैत्रिणी बोलतात की अगं तुझा चेहरा तर इतका काही पडलेला आहे, तुझ्या मनाविरुद्ध झालं की काय हे लग्न? काय टिकली आणि काय मंगळसूत्र तुझ्या गळ्यामध्ये, बघू दे ना आम्हाला मंगळसूत्राची डिझाईन, असं या मैत्रिणी काव्याला बोलत असतात. मैत्रिणी ज्या आहेत त्या काव्याच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते ह्या मैत्रिणी हातामध्ये घेऊन बघत असतात. तेव्हा काव्या खूपच भडकते. त्यानंतर ह्या मैत्रिणी बोलतात की बांगड्या नाही घालत का तुमच्यामध्ये? त्यावेळेस इकडे आता काव्या ही त्यांना काढून देते आणि काव्या ही आपल्या दुसऱ्या मैत्रिणीला फोन करते आणि बोलते की तुझा मामे भाऊ हा एक वकील आहे ना, मला त्याचा नंबर हवा होता, असं पण काव्या ही आपल्या मैत्रिणीला फोनवर बोलत असते. दुसरीकडे आता जीवा किचनमध्ये येतो, तिथे मालिनीताई स्वयंपाक करत असतात. आता जीवा हा थोडंसं पाणी घेऊन पाणी पित असतो. त्यानंतर मालिनीताई जीवाकडे बघतात. जीवाने ग्लासमध्ये पाणी ओतून घेतलेलं असतं आणि पाणी पित असतो. त्यानंतर मालिनी लगेच बोलते की तुला भूक लागली का? स्वयंपाकाला थोडासा वेळ आहे, तुला ब्रेड बटर देऊ का? असं पण जेव्हा मालिनीताई या जीवाला बोलते त्यावेळेस जीवा बोलतो की नाही नाही नको, मला भूक नाही लागली. तर मालिनी लगेच बोलते की मग शर्ट हवा आहे का? तर इकडे जीवा बोलतो की शर्ट पण नको आहे मला. तर मालिनी लगेच बोलते की तू इथे कसा काय आला मग? तर जीवा लगेच बोलतो की आई असं काय बोलतेस तू? तर इकडे मालिनी लगेच बोलते की अरे तू अजिबात किचनमध्ये लग्न झाल्यापासून येत नाही आहे त्यामुळे विचारलं. तर जीवा लगेच बोलतो की जाऊ दे आई, तू पण काय एवढं लावून धरते. तर मालिनी लगेच बोलते की तू इथे घुटमळतोय म्हणजे तुला काहीतरी बोलायचं आहे, असं पण मालिनीताई ह्या जीवाला बोलत असतात. त्यानंतर इकडे जीवा लगेच बोलतो की आई मला तुला चार गोष्टी विचारायच्या होत्या. बाबांचं आणि तुझं कधी कधी भांडण होत असतं छोट छोट्या गोष्टीवरून. तर मालिनीताई बोलते की हो होतं आमच्यामध्ये छोटं छोटं भांडण. त्यावेळी जीवा लगेच बोलतो की मग तू बाबांशी बोलायला जातेस की बाबा तुझ्याशी बोलायला येतात? तर मालिनीताई बोलतात का सुखी संसारांचे काही नियम आहेत आणि ते नियम आपल्याला काही पाळायचे असतात. बॉस जी असते ना घरामध्ये ती बायको असते आणि तीच नवऱ्याची जी चूक नसते तर नवऱ्याने ती बायकोची माफी मागायचीच असते, असं मालिनीताई आता या जीवाला सांगतात. तर जीवा बोलतो की नवऱ्याची चूक असेल तर त्यावेळेस इकडे आता मालिनीताई थोडे हसतात. मालिनीताई बोलतात की हळद आणि पांढरा कुर्ता जो आहे ना, अशी परिस्थिती होऊन बसलेली असते. त्यावेळेस जेव्हा बोलतो की मला नाही कळलं आई तुला काय बोलायचं ते. ह्या मालिनीचं बोलणं काही थांबत नसतं, ती सर्व काही ह्या विक्रमदादांच्या लहानपणीच्या आठवणी आहेत त्या सांगत असते. दुसरीकडे आता नंदिनीची घरामध्ये सकाळी सकाळी देवपूजा सुरू असते. धूपदीप ती सर्व घरामध्ये पसरवत असते. तेवढ्यामध्ये आता पार्थ आणि रम्या दोघेही इकडे घरामध्ये येतात आणि आता रम्या लगेच पार्थला बोलते की अरे पार्थ, तू खरोखर मला ड्रॉप केलं आणि येताने घेऊन पण आला, त्याबद्दल thanks बरं का, असं पण रम्या ही आता या पार्थला बोलत असते आणि नंदिनी जवळच उभी असते. त्यानंतर पार्थ आता लगेच आपल्या रूममध्ये निघून जातो. रम्या ही या नंदिनीकडे बघत राहते. रम्या खूप खुश होऊन या नंदिनीकडे बघते, तर नंदिनी खूप रागाने या रम्याकडे बघते. इकडे रम्या पण तेथून निघून जाते. नंदिनी थोडा विचार करू लागते. मालिनीताई आणि विक्रमदादा रूममध्ये असतात. तेवढ्यामध्ये मालिनीताई या विक्रमदादांना बोलते की आज आपण थोडा वेळ बसूया जास्त. तर विक्रमदादा बोलतात की अहो मी जेवायला बसण्याबद्दल बोलते. तर विक्रमदादा बोलतात की मी पण कशाबद्दल बोलतो, असं पण विक्रम ह्या मालिनीला बोलतो. आपली नंदिनी जी आहे ती किचनमध्ये असते, तिचं काम सुरू असतं. तेवढ्यात रम्या तिथे जाते. आता रम्या ह्या नंदिनीकडे पाठीमागून बघत असते. त्यानंतर आता नंदिनी विचार करू लागते की काव्या नेमकं अजून रूमच्या बाहेर कशी नाही आली. त्यानंतर रम्या आता नंदिनीला हळूच बोलते की काय नंदिनी ची वाट बघतेस ग तू, कुणी येणार आहेस का, असं रम्या जेव्हा नंदिनीला बोलते तेवढ्यामध्ये आता काव्या घरात येते. नंदिनी लगेच काव्याला थांबवते. मला तुझ्याशी बोलायचं आहे काव्या, थांब, असं नंदिनी ही काव्याला बोलते. त्यावेळेस इकडे नंदिनी आता फोडणी देत असते, तर नंदिनी बोलते की थांब मी ही फोडणी देऊन येते. तर रम्या लगेच बोलते की जा, तुला फोडणी द्यायची आहे तर मग मी थांबते जा. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की ये ना ताई, ती जर फोडणी द्यायला तयार आहे तर तुला काय प्रॉब्लेम आहे. आता इकडे रम्या खूप खुश होते आणि काव्या ही आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे नंदिनी आता ह्या आपल्या काव्याचा हात धरून तिला रूममध्ये घेऊन येत असते. इकडे रम्या तर खूपच खुश होत असते. रम्या लगेच बोलते की आता ह्या भाजीसारखी तुमच्या संसारामध्ये मस्त अशी फोडणी घालणार आहे मी, असं रम्या ही आपल्या मनाशी बोलत असते. जी आहे ती काव्याला रूममध्ये घेऊन जाते आणि तिला बोलते की अगं तुझा जो नवऱ्यावरचा हक्क आहे तो तू इतरांना का देते, असं पण ही जेव्हा काव्याला बोलते. त्यानंतर काव्या रूममध्ये जाते आणि काव्या रूममध्ये गेल्यानंतर या पार्थला बोलते की तुम्ही आज इथेच बेडवरती झोपा. तर इकडे पार्थ बोलतो की माझे कान तर खराब झाले नाही ना, मी क्लिअर तर ऐकतो ना. तर इकडे पार्थला ही काव्या बोलते की हो तुम्ही अगदी क्लिअर ऐकता, तुमचे कान अजिबात खराब झालेले नाही आहे, असे पण ही काव्या जी आहे ती पार्थला बोलते. आणि दुसरीकडे आता हा जीवा जो आहे तो सुद्धा आपल्या नंदिनीची माफी मागत असतो. नंदिनीला सॉरी म्हणून माफी बोलत असतो आणि तेव्हा नंदिनी ही जीवाकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.